नमस्कार, नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं आणि 15 ऑगस्टच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. या दिवशी आपला भारत स्वतंत्र झाला आणि या भारताला स्वातंत्र्य मिळवण्यामागे नकळतच हिटलरचा खूप मोठा वाटा आहे. आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळावं म्हणून त्यानं कुठलं युद्ध वगैरे केलं नव्हतं. त्याला तर भारतीयांविषयी खूपच चीड होती हिटलरला. आणि जर त्याला चीड होती, जर हे जर मी जर तुम्हाला खरं वाटत नसेल तर हिटलरचं एक आत्मचरित्र आहे, ते वाचा तुम्ही, नक्कीच तुम्हाला समजेल की तो भारतीयाविषयी किती नफरत करत होता आणि किती त्याला त्याच्या मनामध्ये प्रचंड राग होता. राग म्हटलं तर द्वेष होता. तो भारतीयांना तितकं चांगल्या नजरेनं पाहत नव्हता. त्याला वाटायचं की भारतीयांना जर इंग्रजांनी गुलाम बनवलेलं आहे, ते गुलाम बनवून एक प्रकारचं चांगलंच केलेलं आहे असं हिटलरला वाटत असे. आणि त्याचं जे आत्मचरित्र आहे त्या आत्मचरित्रामध्ये अडॉल्फ हिटलरने लिहून ठेवलेलं आहे. पण असो ते काय, पण हिटलरमुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं एवढं मात्र नक्की. कारण नकळत त्यांनी जे दुसरं महायुद्ध छेडलं होतं त्यामुळे त्यानं इतके महाभयंकर युद्ध सुरू केलं होतं. बऱ्याच देशांना त्याने इतकं मारून मारून खिळखिळं करून सोडलं होतं, इंग्लंड असो इतर कोणते देश असो. पण झालं असं की इंग्लंडला एवढी ताकद त्यांच्यामध्ये राहिले नव्हते की ते भारतावर आता असेच कंटिन्यू म्हणजे सत्ता त्यांनी चालू ठेवली असती. कारण त्यांना त्याच्याविषयी पुरेसा पैसा, मनुष्यबळ, सैनिक त्यांना हवं होतं आणि ते तिथून भारत स्वतंत्र करू इच्छित होते. तर ते तसं इंग्लंडच्या युद्धा म्हणजे हिटलरच्या युद्धामुळे हिटलरनं एवढं तंग करून सोडलं होतं इंग्लंड बऱ्याच देशांना, तर त्यांना भागच होता जाणं इथून, इंग्रजांना भारतामधून जाणं भाग होतं. आणि जर हे जर खोटं वाटत असेल तर तुम्ही कानिटकर एक लेखक आहेत, त्यांचं पुस्तक आहे नाजी भस्मासुराचा उदय अस्त. त्यामध्ये कानिटकर या लेखकांनी खूप चांगलं, वि ग कानिटकर या लेखकाने खूप हिटलरविषयी माहिती छान लिहून ठेवलेली आहे, वर्णन छान केलेलं आहे. नाजी भस्मासुराचा उदय आणि अस्त असं ते पुस्तकाचा अर्थ आहे. आणि त्या पुस्तकामध्ये नाजीवादाचा कसा उदय होतो आणि त्याचनंतर त्यांचा कसा अस्त होतो ह्याचं वर्णन खूपच चांगल्या प्रकारे केलेलं आहे वि ग कानिटकर या लेखकाने. खूपच छान पुस्तक आहे, मी खूप वर्षाखाली वाचलेलं होतं, माझ्या ध्यानामध्ये तेवढं नाही आहे, पण तो पुस्तक खूप छान आहे, तुम्ही एकदा वाचा, जरूर वाचावा अडॉल्फ हिटलरचं हे पुस्तक. आणि हे वाचणं का गरजेचं आहे, कारण त्यामध्ये राजकारण, पॉलिटिक्स, मला वाटतं मी ज्या वयामध्ये ते वाचलं होतं तेवढं मला ते समजलं नव्हतं. कारण मी खूप असं म्हणजे पानं पलटो पलटो मी बोर होत होतो वाचत असताना ते पुस्तक. कारण ते पुस्तक वाचताना खूप पेशन्स लागतं, त्यामध्ये कुठलं असं हे नाही म्हणता रोमॅन्स नाही किंवा हे नाही, त्यामुळे मी कादंबऱ्या वाचत होतो, पण नकळतच मला एक पुस्तक आलं होतं ॲडॉल्फ हिटलरचं. तर मी बसस्टँडमध्ये उभा होतो माझ्या मित्रासोबत बोलत, तर एक माणूस आला आणि मला म्हटलं की हे पुस्तक खूप छान आहे आणि हे पुस्तक तू पूर्ण वाचावं असं माझी इच्छा आहे आणि ते पुस्तक तू वाच, खूपच छान पुस्तक आहे असं मला त्यांनी सांगितलं होतं. त्या माणसाने एवढं आवर्जून सांगून सुद्धा मी ते पुस्तक वाचलेलं नाही आहे. पण तो माझा मूर्खपणा म्हणा किंवा ती माझी एज म्हणा, मला वाटतं माझ्या वयाचा तो प्रश्न असावा, कारण ज्या एजमध्ये जे पुस्तकं वाचायचं असतात तेच पुस्तकं वाचले पाहिजेत. कारण ते माझं जे वय होतं ते कादंबऱ्या, कथा, या कादंबऱ्या वाचण्याचं वय होतं, त्यामुळे ते कादंबऱ्याच मी जास्त वाचत असे. आणि नाजी भस्मासुराचा उदयास्त हा पुस्तक माझ्या हाती आल्यामुळे ते काय मी ते पूर्ण वाचू शकलं नाही आहेत. मला खूप पश्चाताप होतो आता, तरी पण जेवढं मी वाचले ते मला थोडंफार काही ध्यान आहे. त्याच्यामध्ये तुम्ही वाचा, तर त्यामध्ये खूप सविस्तर लिहिलेलं आहे की हिटलरमुळे कसं भारताला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. याचा अर्थ म्हणजे तुम्ही ते पुस्तक वाचल्यावर तुम्हाला समजेल. आणि पुस्तक खूप छान आहे, तुम्ही जरूर वाचा. आणि मी तुम्हाला एवढं सांगेन की जर तुम्ही तुमच्या तेवढी मॅच्युरिटी आहे तर तुम्ही 22, 23, 24 वर्षाच्या पुढूनच वाचा मला वाटतं. कारण राजकारण खूप लोकांना ते समजत नाही. जर ज्या मुलांना राजकारण खूप लहानपणापासून समजत असेल, पॉलिटिक्स म्हणजे काय, राजकारण म्हणजे काय, युद्ध काय असतं, ते कशामुळे युद्ध होतं आणि लोक युद्ध का करतात, ज्या लोकांना जर समजत आहे, मुलं असो किंवा मुलगी असो, जर त्यांना हे समजत असेल की युद्ध लोक का करतात, कशामुळे करतात आणि हिटलरनं युद्ध कशामुळे केलं, तर तुम्ही ते पुस्तक वाचू शकता. तेव्हा मी वयाची अट सांगत नाही, पण मी तुम्हाला जरूर सांगेन की तुम्ही 25, 24, 25 जर तुमचं वय असेल तर नक्की जरूर वाचा. त्याखाली मी तुम्हाला रिकमेंड करत नाही, कारण ते त्यामुळे त्या पुस्तकामध्ये राजकारण आहे, पॉलिटिक्स आहे, युद्ध आहे, बऱ्याच गोष्टी आहे, नरसंहार आहे. आणि राजकारणामध्ये कसं दुसऱ्या देशाला एक आपल्या देशातला एक दूत पाठवून दुसऱ्या देशामध्ये धाडून त्यांच्यावर कसा दबाव आणायचा, हे खूप साऱ्या गोष्टी त्यामध्ये लिहिलेल्या आहेत. तुम्ही ते पुस्तक वाचू शकता, पण वाचताना ते पुस्तक समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी मी म्हणते की ते पुस्तक तुम्ही 24-25 वर्षाचे असाल तरच तिथून तुम्ही पुढं करा वाचायला. कारण मी ज्यावेळेस जे वयात वाचलं होतं त्यावेळेस मला ते समजत नव्हतं बिलकुलच अर्थ वगैरे. कारण हिटलर ज्यावेळेस त्याचा दूत पाठवायचा दुसऱ्या देशामध्ये, म्हणजे हे करण्यासाठी वाटाघाटा किंवा वाटीघाटी करण्यास, वाटीघाटी तर नाही पण एक प्रस्ताव पाठवत असे, आपल्या एक माणूस पाठवत असे दुसऱ्या देशामध्ये, आणि तो माणूस इतका भयंकर म्हणजे असल्या म्हणजे सायकोलॉजी टाईपने बोलत असे, पण तो का बोलत असे यामागचा जो विचार तुम्ही जेव्हा कराल तेव्हा तुम्हाला समजेल की त्याची युद्धनीती कशी होती हिटलरची, आणि तो कसा तो युद्ध म्हणजे साक्षात जेव्हा रणभूमीवर युद्ध खेळण्याच्या आधी तो लोकांच्या माइंडमध्ये युद्ध खेळत असे.
तर खरंच खूप छान पुस्तक आहे, तुम्ही जरूर वाचा. मी खूप खूप रिकमेंड करेन. पण एक वय जर तुमचं ज्यावेळेस असेल 24-25 तर तुम्ही वाचा, समजा, त्या पुस्तकाला समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि माणूस जर समजत असेल पॉलिटिक्स, राजकारण आणि युद्ध काय असतं, लोक कसं म्हणजे सत्तेवर कसे येतात, सत्ता कशी पाडतात आणि आपल्या विरोधकांना कसे संपवतात, हे पुस्तकामधून तुम्हाला पाहायला मिळेल. तर नक्की वाचा, हे पुस्तक खूपच छान आहे. पॉलिटिक्स, राजकारण आणि कसे लोक राजकारण खेळतात आणि भोळ्या भाळ्या लोकांसाठी तर कसं म्हणजे त्यांचा कसा वापर केला जातो, कसं छळलं जातं, तर त्याच पुस्तकासाठी मी तुम्हाला ह्या पुस्तकासाठी जरूर रिकमेंड करेन. नाझी भस्मासुराचा उदय आणि अस्त, उदय अस्त, वि. ग. कानिटकर लेखक आहेत, जरूर वाचा. मी खूप खूप तुम्हाला रिकमेंड करेन वाचण्यासाठी. पण तुमचं वय पाहूनच वाचा, 24-25 असेल तिथूनच तुम्ही वाचायला स्टार्ट करा. धन्यवाद.